आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ते मला लेडीज बोलल्या, त्या म्हणल्या एकतर शिक्षण संस्था देऊन टाक, नाहीतर म्हणले वाल्मिक कराडशी जुळवून घे, ते करता येत नसेल तर मी तुझ्यावर रेपची केस करेन म्हणले, आणि तुला ह्याच्यातून सगळ्यातून बाहेर पाडायचं स्वतःला गोळी झाडून घे म्हणले. मला गन पण ठेवली तिथे तुला तुझ्यासाठी गन म्हणले.
आरोपी walmik karad आणि एका महिलेचा फोटो सध्याला सोशल माध्यमांवरती व्हायरल होत आहे आणि तोच फोटो आज स्वतः त्यांचे जुने सहकारी विजयसिंह बाळा बांगर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दाखवला आहे. आणि खोट्या बलात्काराच्या प्रकरणामध्ये विजयसिंह बाळा बांगर यांना गुंतवण्यासाठी त्या महिलेचा उपयोग केला होता आणि त्या महिलेला त्या ठिकाणी आणल्याचा दावा आज विजयसिंह बाळा बांगर यांनी केलेला आहे. काय प्रकरण होतं आणि महिलेचा फोटो समोर आलेला आहे आणि तुम्हाला गुंतवण्यात येणार होतं?
मला वाल्मिक कराडचा निरोप आला आपल्याला मुंबईत भेटायचं, मी त्याला भेटायचं टाळत होतो. तर त्याच्यामध्ये माझ्यामध्ये संबंध चांगले नव्हते, आम्ही मोजके कधीतरी, मी कारण त्यावेळेस पक्षामध्ये पण आणि राजकारणामध्ये पण सक्रिय नव्हतो जास्त. मला बोलवून घेतलं, मी गेलो तिथे, त्याचा नातेवाईकांची चर्चा केली, माझ्या जाऊ का नको, माझे नातेवाईक जवळचे सहकारी म्हणजे भेटून ये काय म्हणतोय का. गेल्यानंतर तिथं त्यांनी एक मग आलं, मला बसा नेते बसा काका म्हणले, बसलो मी. ते एक महिला होती त्याच्यासोबत, त्या महिलेने मध्यस्थी केली. आधी मला समजून सांगितलं वाल्मिक कराडसोबत राहणं का गरजेचं आहे वगैरे असं तसं. त्याच्यानंतर डायरेक्ट मुद्द्यावर आले. ते मला माझं काही नाही, मला walmik karad जे आहे ते महिला तुम्हाला बोलन ती, म्हणजे ते मॅडम ताई बोलतात मला, म्हणलं ठीक आहे. ते मला लेडीज बोलल्या, ते म्हणले एकतर शिक्षण संस्था देऊन टाक, नाहीतर म्हणले वाल्मिक कराडशी जुळवून घे, ते करता येत नसेल तर मी तुझ्यावर रेपची केस करेन म्हणले, आणि तुला ह्याच्यातून सगळ्यातून बाहेर पाडायचं स्वतःला गोळी झाडून घे म्हणले. मला गन पण ठेवली तिथे तुला तुझ्यासाठी गन म्हणले. आणि आम्हाला दहा ऑक्टोंबरपर्यंत कळून तीस सप्टेंबर म्हणजे दहा ऑक्टोंबरला आम्ही करणार आहे सगळं म्हणले, तीस सप्टेंबरपर्यंत आम्हाला व्यवस्थित विचार कर, त्याच्यानंतर तुला अजून दहा दिवस वेळ आहे. इथं उठलो म्हणले शक्य नाही, त्यांचं ऐकलं वगैरे सर्व आणि तिथून निघून गेलो. पण एक
म्हणजे नाही ऐकलं तर खोट्या गुन्ह्यात गुंतवण्याची धमकी दिली होती तुम्हाला?
हो, मग माझ्या आईला त्यांनी नाही का लगेच, वडिलांना तर आधीच केस केली होती त्यांनी अठरा सप्टेंबरला. आमची भेट ही अठरा सप्टेंबरच्या आठ दहा पाच सहा दिवसानंतर झाली होती. त्याच्यावर माझ्यावर गुन्हा दाखल केला, माझ्या आईला अटक केली पहाटं, त्याच्यात वडिलाला अटक केली, आमच्यावर किती क्रिमिनल केस टाकली.
त्या महिलेसंदर्भात तुम्ही काही पोलिसांना भेटून ते फोटो वगैरे काही देणार आहात का? त्या संदर्भात काही मागणी करणार आहात का?
हा, पोलिसांना भेटून सांगणार आहे, पण आधी मी पोलीस अधीक्षक साहेबाला सांगणार आहे, हे जे वाल्मिक कराडचे साठी यंत्रणेत काम करणारे ते अधिकारी आहेत, त्यांचे एकतर सस्पेंड करा किंवा जेलमध्ये टाकता येत नसेल, सस्पेंड करता येत नसेल तर त्यांना हे बीड जिल्ह्याच्या बाहेर प्रक्रियेतून बाहेर टाका, हे प्रशासनाच्या प्रक्रियेतून. ते असताना काय तपास पूर्ण होणार आहे. पण एकही मी कोणता आरोप खोटा होऊन करत नाही. माझ्यापाशी त्या दिवशीची पूर्ण शूटिंग आहे, त्याविषयी माहिती आहे, रेकॉर्डिंग आहे, त्याच्यामुळे खोटं कोणतंही असं कोणाविषयी आरोप करणार नाही.
नक्कीच माझ्या नावे संस्था कर नसता तुला खोट्या बलात्काराच्या प्रकरणात गुंतवेल अशी धमकीच महिलेच्या माध्यमातून वाल्मिक कराडनं विजयसिंह बाळा बांगर यांना दिली होती आणि तोच फोटो आज त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दाखवलेला आहे. नक्कीच याच्यावरती काय कारवाई होती हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मी स्वतः पोलीस अधीक्षकांना भेटून हा संपूर्ण प्रकार सांगणार आहे असं विजयसिंह बाळा बांगर यांनी सांगितलेलं आहे. साम टीव्हीसाठी योगेश काशी, बीड.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.